लाज भय शंका दुराविला मान, अनेक साधन या परते. लाज नावाची गोष्ट जगद्गुरु तुकोबाराय सांगतात आम्हाला सोडावी लागली. लाज जगाच्या पाठीवरती दोघांना सोडता येते. एक परमार्थ करत असताना ज्यांनी केवळ आपलं सर्वस्व भगवान परमात्म्याला अर्पण केलेलं आहे अशा साधकाला, अशा भक्ताला लाज सोडता येते. आणि दुसरी त्याला लाज सोडता येते ज्याला पहिल्यापासूनच नाही आहे. जगाच्या पाठीवरती दोघांना लाज सोडता येते महाराज. एखादा जर व्यक्ती जर असेल, 10 वेळा जर त्या व्यक्तीला आपण समजून सांगितलं आणि त्याच्यात फरक जर पडत नसेल तर आपण सहज बोलताना म्हणतो काय अजिबात लाज नावाची गोष्ट या माणसाला नाही, नाही का? तसं लाज या भक्तालाही सोडता येते ज्यांनी सर्वस्वी भगवान परमात्माला अर्पण केलेले आहे. तनु मनु जीवे चरणासे लागावे असं ज्यांचा ध्यास आहे किंवा विषय येतो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, अशी ज्या भक्ताची किंवा ज्या साधकाची अवस्था आहे असा साधक काय करतो महाराज?
विठ्ठल विठ्ठल.
जगाच्या पाठीवरती भक्त नावाचा जीव भक्त जो आहे किंवा जो भगवान परमात्म्याला सर्वस्व अर्पण केलेल्या भक्ताने लाज नावाची गोष्ट सोडता येते. एक भय, भय हे अनेक प्रकारचे आहेत महाराज, एकूण 9 भय आहेत. अशा अनेक भयापैकी हरीचा दास जो आहे, अशा हरीच्या दासाला भय नावाची गोष्ट नसते. का? तर त्याने जगाच्या मालकाला आपलंसं केलेलं असतं आणि ज्याने देवाला जर आपलंसं केलंय त्याच्या ठिकाणी भय नावाची गोष्ट राहत नाही. शंका नावाची गोष्ट आहे. जेव्हा हा साधक जशी जशी साधना त्याची वाढत जाते तशी तशी त्याच्या ठिकाणी अनेक शंका निर्माण होत असतात. पण त्या शंका अशा अधिकारी पुरुषाकडे जाऊन ते विचारत असतात की जेणेकरून आपल्या शंकांचं समाधान संत महात्मे करत असतात, सद्गुरू करत असतात. आणि अशांचा संघ घडल्यानंतर ते आपल्या समाधानकारक उत्तर देऊन आपल्या निर्माण अंतस्करणामध्ये निर्माण झालेल्या ज्या शंका आहेत त्या शंकाचं निरासन करतात. आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तो साधक किंवा तो भक्त एवढा परिपक्व होतो की त्याला लोकांनी मोठं म्हटलं आणि छोटं म्हटलं तरी त्याच्या जीवनावरती काही फरक पडत नाही. या सगळ्या गोष्टींचा त्याग झाल्यानंतरच संतांची जीवनात प्राप्ती होते आणि संतांची जीवनात प्राप्ती झाल्यानंतर सुख नावाची गोष्ट इतर साधनाच्या माध्यमातून मिळवण्याचा प्रयत्न करतो, ते केवळ संतांच्या संगतीतच प्राप्त होतो. आणि मग शेवटच्या क्षणात जगद्गुरु तुकोबारायासारख्या संतांनी भगवान परमात्म्याला विनंती केली, देवा जे काही साधनेच्या माध्यमातून संतांची संगत प्राप्त झाली त्या संतांच्या संगतीचा दुरावा आमच्या ठिकाणी निर्माण होऊ नये याच्याकरता तुला सांभाळ करावा लागेल. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता पुल्या जायाचे. तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता पुल्या जायाचे. तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता पुल्या जायाचे. आता तुका म्हणे आता, तुका म्हणे आता पुल्या जायाचे. तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता पुल्या जायाचे. तुका म्हणे आता,
तुका म्हणे आता आपुल्या सायास आम्हा जगदीश सांभाळावे. इथे आम्हा हा जो शब्द आलेला आहे, एक जगद्गुरु तुकोबाराय आणि दुसरा आहे जगद्गुरु तुकोबारायांनी जी संतांची संगत प्राप्त झालेली आहे, म्हणून आम्हा हा शब्द जगद्गुरु तुकोबारायांनी शेवटच्या क्षणात वापरलेला आहे. एकापेक्षा जेव्हा दोन व्यक्ती एकत्र येतात तेव्हा आम्हा हा शब्द येतो. मी या शब्दाचा अनेक वचनाने आम्हा हा शब्द बनलेला आहे. त्याच्यामुळे जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनात संतांची संगत प्राप्त झाल्यानंतर देवाला विनंती करतात की देवा, केवळ संतांची संगती प्राप्त होणे याच्यावर उद्धार नाही महाराज. जीवनात संतांची संगती झाली आणि काही दिवसानंतर त्याचा वियोग घडला तर महाराज त्या संत संगतीला काही अर्थ राहत नाही. म्हणजे योगाबरोबर क्षमाचा सुद्धा त्याने त्या ठिकाणी शेवटच्या जन्मात भगवान परमात्म्याला विनंती केली. जसं जीवनात योग घडावा संतांचा, तसं जीवनात त्यांची संगती टिकून राहावी तरच त्या जीवनाला अर्थ आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की देवा, संतांची संगतीचा आणि माझ्या ठिकाणी असणारी जी त्यांच्या ठिकाणी असणारी श्रद्धा आणि त्यांच्या ठिकाणी संतांचा जो संगती प्राप्त झाले त्याच्यात वियोग होता कामा नये. म्हणून आम्हा शब्द जगद्गुरु तुकोबारायांनी शेवटच्या क्षणात वर्णन केला आणि मग ते देवाला सांगितले, देवा ही संत संगती सांभाळून जपून ठेवण्याचं काम मात्र तुमच्यावरती आहे. म्हणून तुका म्हणे आता आपुल्या सायास आम्हा जगदीश सांभाळावे. आणि ही संत संगती जीवनात सातत्य राहिल्यानंतरच मग जीवाचा उद्धार होतो. हे जगद्गुरु तुकोबारायांना चांगलं होतं, चांगलं माहिती होतं. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय संतांच्या संगतीत राहून परमार्थ करण्याची आवड देवाला वेळोवेळी प्रकट केलेली आहे. आणि त्या संतांची संगत प्राप्त होण्याकरता किंवा त्या संतांचं चिंतन करण्याकरता आपणही प्रयत्न केला पाहिजे.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर यथाशक्ती यथाबुद्धी मारुतीरायांच्या कृपाशीर्वादाने, तुम्हा संत मायबांच्या कृपाशीर्वादाने जसं जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगावरती चिंतन करण्याचा प्रयत्न केला, कदाचित बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द अपशब्द जर माझ्या मुखातून जर निघाला असेल तर माझ्या बुद्धीचा दोष समजून तो माझं मला परत द्या. आणि जे काही तुमच्या हिताचं असेल हे सद्गुरूंची आणि संतांची सेवा करत असताना आणि साधनेच्या माध्यमातून प्राप्त झालेला अनुभव आणि या अनुभवाच्या माध्यमातून तुमच्या ठिकाणी ठेवण्याचा हा जो कीर्तनाच्या माध्यमातून जो प्रसाद तुमच्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे तो घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचाही उद्धार होईल आणि माझाही या ठिकाणी कीर्तन केल्याचा काय होईल, सार्थकता होईल असं म्हणता येईल. आणि प्रत्येक जीवाने जीवनामध्ये आल्यानंतर भगवंताचं नामचिंतन हे एकमेव उद्दिष्ट ठेवून त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, कारण हा देह केवळ भगवंताच्या चिंतनाकरता मिळाले. फक्त या ठिकाणी आल्यानंतर आपण माईक बनल्यामुळे या सगळ्या गोष्टींची नश्वर गोष्टी आहेत त्याच्याशी संबंध जोडल्यामुळे या गोष्टीचा आपल्याला विसर पडलाय आणि तो विसर पुन्हा पुन्हा व्हावा याच दृष्टिकोनातून हे अखंड हरिनाम सप्ताह आणि इतर जे आपले कार्यक्रम आपल्या दहिवली गावामध्ये होतात याचा मागचा उद्दिष्ट हेच आहे की गावाकडे एवढा पैसा वरती आलेला नाही महाराज, कारण संसारी जीवन जगत असताना कमीत कमी या जीवाला 3 ते 4 दिवस चिंतन घडावं या दृष्टिकोनातून ज्या दोन संत महात्म्यांनी या अखंड हरिनाम सप्त्याची स्थापना केली ह्या दृढ दृष्टीने विचार केलेला आहे महाराज. आपण या गोष्टीचा केवळ बारकाईने विचार करत नाही. संतांनी ज्या दोन महात्म्यांनी या अखंड हरिनाम सप्त्याची या ठिकाणी स्थापना केली याचा मागचं उद्दिष्ट एवढंच आहे की या पिढ्यानपिढ्या येणारे जे जीव या ठिकाणी जन्माला येणार आहे त्या प्रत्येक जीवाकडून नामचिंतन घडावं. आणि याच दृष्टिकोनातून आज दहिवली गाव हे पुढाकार घेऊन अतिशय भव्य दिव्य असा अखंड हरिनाम सप्ताह साजरा करत असतो. त्याचं मागचं उद्दिष्ट हेच आहे की तुमच्या आमच्या जीवाकडून चिंतन व्हावं आणि ते चिंतन तुम्ही प्रत्येक जीवाने स्वतःच समजून केलं पाहिजे. आणि या ठिकाणी आमची सगळी मृदुंगाचार्य रवी महाराज आहेत, आपले
ओम
मेस्त्री आहे, ओम आहेत, आमचे सगळे टाळकरी वगैरे आणि आमचे प्रफुल्ल महाराज अतिशय सुंदर साथ केली. महाराज, कोणी या गावामध्ये आपला कलाकार नसला तरी काही फरक पडत नाही, कारण आमचीच पोरं आम्हाला साथ करण्याकरता उभी आहेत.
क्या बात है.
त्याच्यामुळे कमतरता नावाची गोष्ट नाही महाराज. या ठिकाणी आपल्या ठिकाणी दोन्ही मृदुंगाचार्य अतिशय सुंदर वाद्य करतात. आमची गाणारी मंडळी आज उद्या त्याच्यापेक्षा अधिक प्रगती होत राहील हीच मारुतीरायाच्यांनी इच्छा प्रकट करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो.
वा वा वा. तुकाराम
तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. विलास महाराज.